Welcome to my channel. तर आज मजा करत आहे बाळ आणि दोन बैलांबरोबर. तर फर्स्ट टाईमच त्याला बैल दाखवत आहे आमची.
काय बैलांना बघून काय करायले बाळ?
अरे जरा हात लाव द्या.
ह बाळा.
बाळाला कोण जरा हात लाव बैलांना.
ए ए ए आई जायला पाहिजे तर आबांकडे जाणार नाही तर.
जागे.
थांबा थांबा,
हात जा हात.
देऊ काय मी तुम्हाला?
जा बाबा. तुमच्याकडे लागे.
मी इथनं देतो बाय, तर तुम्ही जावा पहिले.
ये रे ये रे बेला.
इथनं हात लावणार असा?
हा.
हा बघ, बघ, हात लावून बघ बाळा.
लाग लाग लाग.
हंबा आमचा, आमचा काळू हंबा, आमचा काळू हंबा.
हा. लाग लाग ती आणि
हा
आ आ आ.
हे बघ, इथला ह्यो नाराज झाला बता.
हा, तो लय वाईट आहे, त्याच्याकडे जात नाही.
मार काय काय?
हा, तो सगळं उचलून टाकेल ते. हा, झा- झामणार हा.
हा.
असा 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 कुठला ये ये बाबा बाबा म्हणजे ते ये.
ये मनी माऊ समू काय करायला बाय? दे बॉल आणि तू बारका काढूया, खाली गेलाय. बॅट दे काढूया त्याच्यानं. दे, खाली गेलंय, काढूया दे. हां दे, खाली गेलाय बॉल. हे इथं खाली गेलाय. दे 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 की असं काय पिल्लू शान ग बाई माझं. दे थांबी ना काढूया. हा घे.
व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक कमेंटसुद्धा करा.